आरोप आहेत.
हे पहा, मी पहिल्या दिवसापासून आरोप करत होतो की याचा मास्टर माइंड, याचा करता करिता हा वाल्मिक कराडच आहे पहिल्या, कारण हे विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे बाकीचे सगळे प्यादे आहे. घेणारा आणि वापरणारा एकमेव व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हा शंभर टक्के यातला मास्टर माइंड आहे हे दिवसापासून म्हणत होतो आणि आता चार्जशीटमध्ये पोलिसांनी सुद्धा त्याच्यावरती मोहर लावलेली आहे. त्यामधला ॲट्रॉसिटी एकशे एक, त्याच्यानंतर खंडणी आणि हे तीन गुन्हे आहेत. मोका तर ह्या एकत्रितरित्या लावलेला आहे. तो हे तीनही गुन्हे कलम चौतीस प्रमाणे आजचं दायित्व जे आहे सगळ्यांचं सारखं झालेलं आहे. त्यातल्या त्यात मुख्य सूत्रधार म्हणून याच्यामध्ये नंबर एकला हे वाल्मिक कराड हा आरोपी सापडलेला आहे. वाल्मिक कराड हा सोपा साधा आरोपी नाही. कराड यांनी परळीमध्ये गुंडागर्दी केली, परळीमध्ये राखेमध्ये गुंडागर्दी, ते ह्यांचे लोक. त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीत जे परळीमध्ये मी म्हणतो स्वातंत्र्य म्हणून काही गोष्टी शिल्लकच ठेवल्या नाही यांनी. फक्त शाई लावायची न घरी पाठवायची माणसं, इथपर्यंतची हवा या लोकांनी टाईट करून टाकली. आता माझं म्हणणं असं आहे की आपल्याला की तुम्ही जाऊन त्या गावांमध्ये जा, परळीमध्ये जा, मतदान कसं झालंय काय झालंय बघा. आपोआप सगळं होत असल्यामुळं संपूर्णपणे मूक संमती हे धनंजय मुंडे देत राहिले, पालकमंत्रीपद ते सांभाळत राहिले, त्यांचं कृषी मंत्रीपद ते सांभाळत राहिले आणि याच्यामुळे पैसा आला अंगात आली आणि मस्ती अंगात येऊन फक्त पैसाच दिसायला लागला आणि दुसरं काहीही नाही. या जगामध्ये फक्त पैसा हेच सर्वश्रेष्ठ आहे असं यांनी मानलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो ह्या घटना होत गेल्या. अगदी इतक्या निर्दयीपणे ज्या लेकराचा काही संबंध नाही त्यांचा कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा त्या पोरांनी कोणाच्या पाय दिला नाही त्याला.